स्थानिक गुन्हे शाखेकडून पाथर्डी येथील गांजा विक्रेत्यावर छापा टाकण्यात आला. आरोपीकडून सत्तावीस हजार एकशे साठ रुपये किमतीचा एक किलो तीनशे अठ्ठावन्न ग्रॅम वजनाचा गांजा जप्त करण्यात आला. दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस सब इन्स्पेक्टर राजेंद्र वाघ व पोलीस अंमलदार विश्वास बेरड, अतुल लोटके, संतोष खैरे, शिवाजी ढाकणे, भगवान थोरात व सारिका दरेकर अशांचे पथक नेमून जिल्ह्यातील अवैध धंद्यांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. पथक पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्यांची माहिती काढत असताना पथकास गोपनीय माहिती मिळाली की इसम नामे सोमनाथ लक्ष्मण फतपुरे, राहणार कोरडगाव रोड, पाथर्डी हा त्याच्या राहत्या घरामध्ये अंमली पदार्थ गांजा विक्री करत आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव उपविभाग यांच्या आदेशानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, स्थानिक गुन्हे शाखा व सदरील पोलीस अधिकारी अंमलदार तसेच पाथर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार लक्ष्मण पोटे व विनोद मासाळकर अशांचे संयुक्त पथक तयार केले. पथक पंच व आवश्यक साधनासह माहितीप्रमाणे पाथर्डी ते कोरडगाव जाणारे रोड लगत जाऊन एका घरामधील इसमास पोलीस पथक व पंचाची ओळख सांगून सोमनाथ लक्ष्मण फतपुरे वय अठ्ठेचाळीस, राहणार रामगीर बाबा टेकडी, कोरडगाव रोड, पाथर्डी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर यास ताब्यात घेतले. पंचासमक्ष त्याच्या घराची झडती घेतली असता घरामधून एका पिशवीत असलेला सत्तावीस हजार एकशे साठ रुपये किंमत, त्यात एक किलो तीनशे अठ्ठावन्न ग्रॅम वजनाचा अंमली पदार्थ गांजा जप्त करण्यात आलेला आहे. ताब्यातील आरोपीकडे मिळालेल्या मुद्देमालाबाबत विचारपूस करता त्याने काही एक माहिती सांगितली नाही. ताब्यातील आरोपी विरुद्ध पाथर्डी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ताब्यातील आरोपीस जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालासह पाथर्डी पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास पाथर्डी पोलीस स्टेशन हे करत आहेत.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.